सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर इथे बाहीची डिझाईन बघायचं आहे आज आपल्याला. तर ही जी बाही आहे ना, काठपदर साडीवरील बाही आहे, त्या बाहीची आपण डिझाईन बनवणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा. खूप सुंदर डिझाईन आहे. चला या बाहीची उंची, रुंदी वगैरे बघूया. तर या बाहीची उंची आहे 5 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन घेतलेलं आहे मी 0.75 इंच. तर आता आपण रुंदी बघूया. तर बाहीची रुंदी घेतलेली आहे मी 10 इंच. कॅफाईट घेतलेली आहे 2.5 इंच. 5 इंच बाहीची उंची आहे, त्यामुळे कॅफाईट 2.5 इंच घेतलेली आहे. आणि इथं सेंटरवरती समोरचा आकार देण्यासाठी 0.75 इंचावरती पॉईंट दिलेला आहे 0.75. खालच्या साईडने दंडघेर घ्यायचा राहिलेला आहे, तो आता घेऊ आणि एक्स्ट्रा कपडा कट करून टाकू. तर इथे दंडघेर मी मापाच्या ब्लाऊजवरून मोजून घेते. दंडघेर आहे यांचा 6 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन आपल्याला घ्यायचं आहे 1.5 इंच. अशा पद्धतीने आपल्याला दंडघेर घ्यायचं आहे. शिलाई मार्जिन 1.5 इंच किंवा 2 इंच घेऊ शकतो आपण. आणि इथून अशी रेष ओढून कट करून घ्यायचं आहे. आणि ज्या ठिकाणी आपला दंडघेर आहे, म्हणजे दंडघेराचा 6 इंचाचा पॉईंट, त्या ठिकाणी एक छोटासा कट द्यायचा आहे. म्हणजे डिझाईन जी आहे आपल्याला या दंडघेरापासून दुसऱ्या दंडघेरापर्यंत म्हणजे जे पॉईंट आहेत ना त्याच्याबरोबर लावायची आहे. त्यामुळे असे छोटेसे कट द्यायचे आहेत. इकडे मार्जिन आहे त्यामुळे काही गरज नाही तिथं आपल्याला डिझाईन लावायची, त्यामुळे मी दोन्ही साईडने असे पॉईंट देऊन घेतले. चला शिवायला सुरुवात करूयात. तर इथे साडीतील कपडा आहे माझ्याकडे, त्याची आपल्याला डिझाईन तयार करायचं आहे. तर अगोदर आपण हे ठेवूया खालच्या साईडने. इथे जॉईंट आहे तो कट करून घेते मी. खूप मस्त डिझाईन आहे, छान आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर इथे ह्या साडीतील कपड्याच्या पट्ट्या घेतलेल्या आहेत, 2.5 बाय 2.5च्या आहेत. उभं आणि आडवं सारखंच चौकोन 2.5 बाय 2.5. आणि इथं छोटे छोटे असे तुकडे कट करून घेतलेले आहेत. तर इथे आपल्याला या पट्ट्यांचे पोटली बटन तयार करायचे आहेत, त्यासाठी मी असं छोटे छोटे तुकडे कट करून घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे थर्माकोल बॉल्स असतील तर त्याच्यात तुम्ही पोटली बटन तयार करून घ्या. तर इथे मी अशा याच तुकड्याचे पोटली बटन तयार करून घेणार आहे. थोडेसे असे घेतलेले आहेत, त्याला बोटामध्ये दोन्ही बोटाच्या आतमध्ये ठेवून असं गोल गोल गुंडाळून घ्यायचे आणि बरोबर या पट्टीच्या सेंटरवरती ठेवायचे आणि सर्व साईडने असं व्यवस्थित पकडून असं 1-2 राऊंड फिरवून घ्यायचंय. म्हणजे छान वरी बटन तयार होतं. आणि रीळ घ्यायची आहे. पहा किती मस्त बटन तयार झालेलं आहे. आपल्या आवडीनुसार करू शकतो, इथं लहान मोठे छान दिसतात. तर रीळ घ्यायची आणि असं गोल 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 गुंडाळायचं आहे 5-7 वेळास. त्यानंतर गाठी देऊन घ्यायच्या, 2-3 चांगल्या गाठी देऊन घ्यायच्या. आणि आता खालच्या साईडने जो एक्स्ट्रा कपडा आहे थोडासा कट करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपलं हे बटन तयार झालं. तर दुसरं पण परत एक दाखवते तुम्हाला तयार करून. अशा छोटे छोटे तुकडे घ्यायचे आहेत, त्यांना दोन्ही हाताच्या आतमध्ये म्हणजे दोन्ही बोटाच्या आतमध्ये पकडून असं गोल गोल गुंडाळायचं आहे आणि सेंटरवरती ठेवून दोन सर्व साईडने असं आपल्याला व्यवस्थित एकत्र करायचं आहे आणि रीळने असं गुंडाळून गाठी देऊन घ्यायचे आहेत. खूप छान होतात पोटली बटनचे डिझाईन्स, तुम्ही नक्की करून बघा. आणि हे पोटली बटनचे जे साईडचा कपडा आहे आत पाठीमागलचा तो दिसणार वगैरे नाही, अशा पद्धतीने तुम्हाला लावायची ट्रिक सांगणार आहे. इथे सर्व मी पोटली बटन तयार करून घेतलेले आहेत. चला शिवायला घेऊया. तर अस्तरचे भाग जे आहेत म्हणजे बाहीचे भाग ते अगोदर आपल्याला खालच्या साईडने टाकायचे आहेत. समोरचा भाग समोरच्या साईडनेच गेला पाहिजे. समोरच्या साईडने आपण अगोदर मार्किंग करून घेऊया, म्हणजे आपल्याला ओळखू येईल समोरचा भाग हा आहे म्हणून. आता समोरचे भाग समोरच्या साईडने असे टाकलेले आहेत. दंडाघेर माझ्या साईडने आहे, त्याच्यावरती आपण ब्लाऊज पीसची बाही ठेवूया. ब्लाऊज पीसच्या बाहीची खालच्या साईडने सरळ बाजू, वरच्या साईडने उलटी बाजू या पद्धतीने ठेवायचं आहे. आणि आता आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर जसं ठेवलं तर तसंच आहे. एक बाही मी बाजूला ठेवते. आता या बाहीला आपल्याला हे बटन लावायचे आहेत. हे बटन लावल्यानंतर तुम्हाला इथे त्याचे दोरे वगैरे असं काहीच दिसणार नाही किंवा आतमधून टोचणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे बटन्स लावायचे आहेत. तर मी 1-1 इंचाच्या अंतराने इथं पॉईंट देते, म्हणजे सर्व पोटली बटन एकसारख्या अंतरावरती लागली जातात. साईडने 1-1 इंच शिल्लक सोडायचं आणि तिथून पोटली बटन लावायचे. तर कसे लावायचे पहा, इथे जे बटन आहे म्हणजे गोल आहे ते आपल्याला वरच्या साईडने घ्यायचं आहे आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो दंडाघेराच्या साईडने असं ठेवायचा आहे आणि शिलाई द्यायचं आपल्याला पाव इंचावर. खालच्या साईडने येऊ द्या एक्स्ट्रा असलेला कपडा आणि पाव इंचावरती शिलाई द्यायचं आहे. थोडंसं प्रेस करून पकडायचं व्यवस्थित गच्च आणि शिलाई द्यायचं आहे. आणि दुसरं बटन जे आहे ज्या ठिकाणी आपण 1 इंचावरती पॉईंट दिला आहे त्या ठिकाणी ठेवत ठेवत आता आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे. समोरच्या साईडने थोडंसं ओढत शिलाई द्यावी लागलं आपल्याला, कारण थोडंसं जड जातं. हे दोन पायाचं टंचन आहे म्हणजे दाब आहे, त्यामुळे जर तुमच्याकडे सिंगल पायाचा दाब असेल तर त्याने सुद्धा तुम्ही पोटली बटन लावू शकता, पण तसं काहीच नाही, दोन पायाच्या टंचननी पण व्यवस्थित लावलं जातं. हे पहा, या पद्धतीने पाव इंचावरती शिलाई देत आहे. एक्स्ट्रा कपडा आहे बाहेरच्या साईडने तो आपल्याला कट करून घ्यावा लागतो. एकसारखी पोटली बटन तयार करायचे आहेत, एक मोठं एक लहान असं काहीच करायचं नाही, एकसारखी तयार झाली पाहिजेत आपली. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, माझ्याकडे सर्वच प्रकारच्या रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न अवेलेबल आहेत. ज्यांना पॅटर्न घ्यायचे आहेत त्यांनी मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुम्हाला स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिसत आहे त्याच्यावरती. तर ही अस्तरची बाही उलट्या साईडने करायचं आहे आणि एक्स्ट्रा जो कपडा दिसत आहे तो कट करायचा आहे. पोटली बटन आपण अस्तरच्याच कपड्यावरती लावलेले आहेत.
आणि त्याच्यावरती आता ब्लाऊज पीसचा भाग ठेवला, बरोबर ठेवायचा आणि आता अस्तरच्या साईडने करून शिलाई द्यायचे, परत एक शिलाई द्यायचे. आता पोटली बटन कुठं आहेत, कसे आहेत ते आपल्याला बोटाने प्रेस करत करत शिलाई द्यायचे, ओळखू यावं आपल्याला कुठं आहेत. फक्त आता इथं शिलाई देत असताना बटन तेवढे बाहेर दिसले पाहिजेत, शिलाईचा कपडा वगैरे असं काहीच दिसलं नाही पाहिजे. या पद्धतीने आपल्याला लावायचं आहे. हे पहा, एका बोटाने मी प्रेस करून चेक करत आहे कुठं आहे बटन आणि तसंच मी शिलाई देत आहे. जी आपण गाठ दोरा गुंडाळलेला आहे ना, त्या दोऱ्याबरोबर आपली शिलाई गेली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे बटन लावायचे आहेत. वरच्या एका हाताने ओढायचं आणि एका हाताने प्रेस करत शिलाई देऊन घ्यायची या पद्धतीने. तर आता काय करूया आपण, अस्तरचा भाग जो आहे तो खालच्या साईडने टाकूया. हे पहा, वरच्या साईडने फक्त इथं बटन दिसणार आहेत असे. आता अस्तरचा भाग खालच्या साईडने टाकला, इथं बटन तेवढे दिसतील आणि हे पोटली बटन जे आहेत त्याचा कपडा किंवा दोरे असं काहीच दिसणार नाही तुम्हाला आणि ब्लाऊज अंगात घातल्यानंतर टोचणार पण नाही. आपण जर पूर्ण बाही शिवून जर खालच्या साईडने जर हे बटन लावले तर ते ब्लाऊज अंगात घातल्यानंतर एकतर टोचतात, व्यवस्थित वाटत नाही. त्यामुळे असे लावून घ्या तुम्ही, टोचणार पण नाहीत आणि छान पण दिसतील. फक्त बाहेरच्या साईडने असे बटन दिसणार आहेत व्यवस्थित. आता इथे शिलाई देत देत मी एका हाताने ओढत आहे आणि एका हाताने प्रेस करत आहे. या पद्धतीने शिलाई देऊन घ्यायचे. आता अस्तरच्या साईडने करू आणि वरच्या साईडने एक शिलाई देऊया. पहा किती मस्त दिसत आहे. शिलाई देऊन घ्यायची. आता इथं त्यांनी लेस वगैरे काही लावायला सांगितली नाही खालच्या साईडने बाहीला, त्यामुळे मी काहीच लावणार नाही. तुम्हाला जर लेस लावायची असेल तर तुम्ही लेस लावून घेऊ शकता. आता हा एक्स्ट्रा कपडा कट करून टाकायचा आणि याच पद्धतीने दुसरी पण बाही तयार करायची आहे. आता इथं पोटली बटन लावत असताना एक काळजी घ्यायचं आहे, जशा आपण बाह्या ठेवलेल्या आहेत समोरचे भाग समोरासमोर तसंच आलं पाहिजे. पहा इथं लावून तयार आहेत, किती मस्त दिसत आहे. तुम्हाला लेस लावायची असेल तर लेस लावून घेऊ शकता. आता ब्लाऊज पीसचा जो भाग आहे तो जसा होता तसाच ओढलेला आहे मी बाहेरच्या साईडने, दोन्ही साईडने मार्क केला आणि एक एक इंचावरती आता हे पोटली बटन ठेवून मी शिलाई देऊन घेते. व्यवस्थित प्रेस करत शिलाई देऊन घ्यायचं आहे. लूज सोडून जर आपण शिलाई द्यायला गेलो तर आपल्याला ते पोटली बटन निसटतात, त्यामुळे गच्च पकडायचं आहे. याच पद्धतीने मी सर्व बाहीला पोटली बटन लावून घेते. तर इथे लावून घेतले, अस्तरच्या साईडने करून एक्स्ट्रा कपडा कट करायचा. अस्तरवरती लावायचे आहेत पोटली बटन, ब्लाऊज पीसच्या कपड्यावरती नाही. आता सरळ साईडने करू अस्तर आणि त्याच्यावरती पोटली बटन ठेवू आणि शिलाई देऊ अस्तरच्या साईडने करून. शिलाई अस्तरच्या साईडने करूनच द्या, म्हणजे व्यवस्थित आपल्याला शिलाई देण्यासाठी समजतं. सावकाश शिलाई देऊया प्रेस करत.
या पण बाहीला मी पोटली बटन लावलेले आहेत. आता अस्तर खालच्या साईडने टाकून एक वरून शिलाई देऊया. ते जाड झालेलं असतं त्यामुळे आपल्याला समोरच्या साईडने एका हाताने ओढायचं आणि एका हाताने प्रेस करत शिलाई देऊन घ्यायचं आहे. कशी आहे मग बाहीची डिझाईन, छान वाटली का नाही आणि आयडिया आवडली का नाही पोटली बटन लावण्याची, नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण नक्की करून पहा, खूप खूप छान दिसते. लांब बाही जरी केलात तुम्ही तरी त्यालासुद्धा तुम्ही पोटली बटन लावलात तरी एकदम मस्त दिसते. मी तुमच्यासोबत लांब बाहीचा पण व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करेन, म्हणजे पोटली बटनच लावून छान दिसतं. तर वरच्या साईडने पण शिलाई देऊन घेऊया. अशा पद्धतीने आपल्या दोन्ही बाह्या झालेल्या आहेत, मस्त दिसतात, छान दिसतात आणि फ्रीलपेक्षा खूप छान दिसतात ह्या. त्यामुळे ज्यांना कोणाला करायचं असेल बाहीला डिझाईन काही सुचत नसेल त्यावेळेस तुम्ही ही डिझाईन नक्की करून पहा. साधी सिंपल शोबर आहे. जर तुमच्याकडे साडीतील कपडा नसेल तर जो ब्लाऊज पीसचा आहे त्याचेच तुम्ही लावून घेऊ शकता. अस्तरच्या साईडने पण दोरे दिसणार नाहीत आणि वरच्या पण साईडने असं काही पोटली बटनचा कपडा दिसणार नाही आणि एकदम छान दिसणार ही बाही, टोचणार वगैरे नाही. पहा फायनल लुक आहे या आपल्या बाही डिझाईनचा. दोन्ही बाह्या सुंदर सुंदर दिसत आहेत. मला तर खूप आवडतात पोटली बटन बाहीला लावलेले, मस्त दिसतात. तर आजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली, आयडिया आवडली की नाही हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.